हॅलो, कसं आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्त आपण सुंठवडा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य खोबरं, खारीक, हे एक पाव खोबरं आहे आणि पावला कमी खारीक आहे. हे बाकी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य बदाम, काजू, जायफळ, सुंठ, विलायची पावडर, खसखस, खडीसाखर, ओवा, बडीशेप आणि तूप. पण दुसरी साखर नाही वापरणार, गूळ नाही वापरणार, आपण ही खडीसाखर वापरणार. चला तर आपण आता सुरुवात करू. आपण आता बडीशेप भाजून घेऊ. अगोदर सुक्या वस्तू भाजून का तुपात मग काजू बदाम भाजून घेऊ. गरम झाली आता ही खस भाजली बडीशेप भाजून घेऊ. खस भाजून घेऊ. खसखस छोटे 2 चमचे घेतली. आता आपल्याला काजू बदाम गरम भाजून घ्यायचे. दोन्ही सोबतच थोडं भाजून घेऊ अगोदर. बदामला उशीर लागते भाजायला. थोडे भाजत आले की मग त्याच्यातच आपण काजू टाकणार आहोत. काजू टाकू. आता आपण झालं भाजून आपलं काढून घेऊ. आता खोबरं भाजायचं नाही, फक्त तुपात गरम करून घ्यायचे. गरम कढईमध्ये गरम करून घ्यायचं, भाजायचं नाही. चला आपलं आता खोबरं गरम झाले, आपण आता खोबरं काढून घेऊ. आता हे आपण खारी खोबरं आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपलं खारी खोबरं बारीक झालं. आता आपण ही खडी साखर बारीक करून घेतली, थोडेसे तुकडे खडी साखर. आणि आता ही खसखस काजू बदाम आपण बारीक करून घेऊ. आता हे आपले काजू बदाम खसखस खडी साखर हे सगळं आपलं आता बारीक करून झालं. आपण सगळ्या वस्तू आता बारीक झाल्या. आपण विलायची पावडर टाकून घेऊ. आता आपण याच्यात जायफळ टाकू, किसून बारीक करायला टाकलं नाही, किसून टाकायचं. आपण आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपलं तयार, आता आपलं तयार झालं आहे. ह्याच्यात सगळं साहित्य मिसळून झालं मस्त. आता आपण सर्व करू.
चला तर आपला सुंठवडा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा तयार झाला. असा करून पहा, लाईक करा, शेअर करा, श्रीकृष्णाला खाऊ घाला. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.